गणेश उत्सव काळामध्ये अनेक प्रकारचे प्रदूषण होत असते त्यामध्ये प्रामुख्यानं ध्वनी प्रदूषण असेल तर माती प्रदूषण तसेच प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती पाण्यामध्ये वितळण्यासाठी बराच कालावधी जातो त्यामुळे पाणी प्रदूषण देखील होतं प्रदूषण टाळण्यासाठी महापालिका नगरपालिका सामाजिक संघटनांच्या माध्यमातून गणेश उत्सव काळामध्ये जनजागृती केली जाते पाणी प्रदूषण टाळण्याचा हेतू समोर ठेवून यंदाचा गणेशोत्सव नगरकरांनी इको फ्रेंडली साजरा करावा यासाठी अहमदनगर महानगरपालिकेनं एक अत्यंत अनोखा उपक्रम हाती घेतला असून या उपक्रमाअंतर्गत महानगरपालिकेनं नगरकरांसाठी होत होलसेल भावात शाडू मातीच्या गणेश मूर्त्या उपलब्ध करून दिल्या आहेत घरगुती गणेशोत्सवासाठी अहमदनगर महानगरपालिकेमध्ये एक फुटापासून तर दिन तीन फुटापर्यंतच्या शाडू मातीच्या मूर्त्या उपलब्ध असून या मूर्त्या अत्यंत माफक दरामध्ये नागरिकांना उपलब्ध करून दिल्या जात आहेत नागरिकांनी या खरेदी करून आपल्या घरचा गणेशोत्सव इको फ्रेंडली साजरा करावा असा आवाहन महापालिकेचे उपायुक्त विजयकुमार मुंडे यांच्या वतीनं करण्यात आलंय नमस्कार मी विजयकुमार मुंडे उपायुक्त महानगरपालिका आपण पर्यावरणपूरक गणवर्षोत्सव साजरा करण्यासाठी शासनाचे निर्देश आहेत आणि शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपण सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या घरे घरामध्ये पर्यावरणपूरक गणपतीच गणपतीची स्थापना करावी आणि सदर स्थापना करण्याच्या उद्देशाने आणि माफक दरामध्ये आपल्याला या मूर्ती उपलब्ध व्हाव्यात या दृष्टिकोनातून आपण नियोजन असं केलेलं आहे की आपल्याला एकदम ठोक दरामध्ये या ठिकाणी आपण तीन विभागामध्ये तीन स्टॉल लावण्यात आलेले आहेत या तीन ठिकाणी तिन्ही ठिकाणी आपल्याला अत्यंत माफक दरामध्ये ज्या की बाजारात कुठंच या किमतीला त्या मूर्ती उपलब्ध राहणार नाही आहेत एकदम ठोक दरामध्ये आपल्याला या मूर्ती उपलब्ध करून आपण दिलेल्या आहेत आपल्या आप सावेडीच्या प्रवाह कार्यालयामध्ये पण प्रभाग क्रमांक च माळीवाडाचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी पण आपण उपलब्ध करून दिलेलं आहे आणि मुख्य कार्यालयामध्ये पण आपण उपलब्ध करून ठेवलं दिलेलं आहे तरी जास्तीत जास्त नागरिकांनी येथे येऊन या ठिकाणी आपण आपली मूर्ती घेऊन जावी आणि आपला हा गणेशोत्सव जो आहे हा पर्यावरणपूरक करावा जेणेकरून आपल्याला त्याच्या विसर्जनानं किंवा त्याच्या विसर्जनामुळं होणारे जे प्रदूषण आहे हे प्रदूषण टाळता येईल आणि आपल्या मूर्त्यांची विटंबना सुद्धा आपल्याला थांबवता येईल